नमस्कार, माझे नाव धनुश्री अंकुश सपकळ.
नमस्कार, माझे नाव आरोही गणेश कदम.
नमस्कार, माझे नाव शिवतेज विनोद कदम.
नमस्कार, माझे नाव श्रेयस शिवाजी मुचुंडे.
नमस्कार, माझे नाव प्रसाद सचिन शिंदे.
आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेरीचीवाडी. आम्ही आमच्या ग्रुपचे नाव the superstar group. आम्ही विकसित भारत अंतर्गत एक समस्या अ, निवडलेली आहे, ती अ, तुम्हाला आम्ही आज सांगतो. आमच्याकडे खूप मच्छर झालेले आहेत. तुमच्याकडे असे मच्छर आहेत का? आमच्या शेजारी आमच्या शेजारी इकडे खूप अ, लोकांना डेंग्यू, मलेरिया असे आजार झालेले आहेत.
आमच्या इकडे पण. तुमच्या इकडे कॉईल नाही का?
आहे, पण त्याने दार खिडक्या बंद केल्यावर अ, त्याने असा श्वास कोंडून राहतो, त्यामुळे अ, आजार होऊ शकतो.
तुमच्या इकडे ऑल आउट नाही का?
आहे, पण ते खूप महाग असतं आणि लाईट गेल्यावर ते बंद पडतं.
मग चार्जिंगवरच घ्यायचं.
पण त्या ते खूप महाग असतं, त्यामुळे आम्ही एक अ, घरगुती स्प्रे बनवलेला आहे, तो आज तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. आता आम्ही ज्या ग्रुपने अ, मच्छर जाण्यासाठी जो स्प्रे बनवलेला आहे तो तो आम्ही तुम्हाला आता दाखवतो कसा बनवला. हा कापूर असा ठेचून घ्यायचा आणि मग अशी अ, आमच्या तिथं घरात आहे ना, अशी एक पडलेली बॉटल होती, ती मग आम्ही घेतली आणि असं एका बाटलीचं असं टोपण तर तुम्हाला मिळेलच कुठेही दुकानात. मग आम्ही ते असं कापूर आहे ना याच्यात टाकला ठेचलेला आणि त्याच्यात डेटॉल टाकलं. मिक्स करून घेतलं असं आणि हा झाला घरगुती स्प्रे. याने असं अ, जिथे मच्छर बसतात तिथे असा स्प्रे मारला तर तिथे मच्छर बसत नाहीत आणि तिथले मच्छर जातात. धन्यवाद. आम्ही हा स्प्रे जिथे मच्छर बसतात तिथेही मारून बघितला आणि तिथले मच्छरही गेले, तिथे परत मच्छर बसलेही नाही. आम्ही तुम्हाला परत मारून दाखवतो. याने मच्छर जातात. तुम्ही असा स्प्रे वापरून बघा. या हा स्प्रे घरी तयार करण्यासाठी जास्त खर्च येत नाही, दहा पंधरा रुपये फक्त लागतात आणि यामुळे काही नुकसानही होत नाही. विकसित भारत अंतर्गत अ, आमच्या शेजारी पाजारी असं मच्छर मच्छर अंतर्गत एक उपाय शोधला. आमच्या तिथले मच्छर निघून गेले आणि तुम्ही असा स्प्रे वापरून बघा. धन्यवाद.
धन्यवाद.